हॅलो गाईज, मी बबन इंगळे, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube channel मध्ये. तर चला मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो.
कधी तर म्हणजे गडबड नाही, कधी पाहावा 12 महिने गडबड गडबडच गडबड.
अरे गडबड मी कामासाठीच करतो ना. एक तर सर्दी झाली, एक तर सर्दी झाली, मला आवाज मग आवाज बदललाय.
12 महिने 12 महिने 12 महिने गडबड. आवाज बदललाय, आवाज बदललाय, ते मी बदलले.
हा आहे ना, मी काय बदललोय?
<laughs> नक्कटर आणा सांगायला लागलो तर
हा मग तू घेऊन ये ना
भैया आणा.
इथं बाजारातून घेऊन ये. बाजार किती लांब आहे का?
नक्कटर माझ्याकडे नसतेच, भैयाच आणतोय, भैया आणतोय नक्कटर.
हा काय मग तुला म्हणायला लागलं तू घेऊन ये, भैया आणतोय भैया आणतोय, मग माझ्यावर तू फोडती नारळ.
अहो न्यारेळ म्हणले म्हणून ध्यानारे न्यारेळ खाऊ वाटायला लागले.
अरे काय म्हणाव का नाही म्हणाव तुला काय?
<laughs> मला खायची सवय आहे ना, चांगल्या चांगल्या
नाक नारळाचं नाव घेतलं,
न्यारेळ खाऊ वाटायला. पहा दाढी करता तुम्हाला किती वाऱ्या सांगल्या इथं करता नका दाढी,
मग कुठं कर जाऊ? दाढीच्या दुकानावर नंबर लावणं लागते एक घंटा.
बाहेर जाऊन बाल्कनीत दाढी करा जा, बंद्या घरात केस केस होते.
मग मला टाइम नाही एक घंटा नंबर लावायला, एक तास. हा
एका जागी घेऊन दाढी करत असते.
मग एका जागीच राहतो ना मी, काय इकडे तिकडे हिंडू हिंडू दाढी करतो का?
आंघोळ केली तर ह्यो टावेल पडन इथं तिथं. भंडवलंय बाबा तुम्ही.
कोण म्या का? असं का?
न्यारळ खाऊ वाटायला तर म्हणतात म्हणाव का नाही म्हणा, पेढे खाऊ वाटायला लागलेत.
अम्मा वांग.
तुम्ही यायला शिकवलंय भया चांगलं तुला खायचं.
हा?
बुंदी खाऊ वाटायला लागली, सगळे खाऊ वाटायला लागले,
काय काय खाऊ वाटायला लागलं तुला?
नारळ खाऊ वाटायला लागले, पेढे खाऊ वाटायला लागले, बुंदी खाऊ वाटायला लागली, लय खाऊ वाट.
काय मी चाटा नको मार जाऊ, काय दाटून मारायला लागली तू आता.
<laughs>
खरंच खाऊ वाटायला लागली काय?
पेढे खरं सांगू का काय खाऊ वाटायले? किती दिवस झाले पेढे खाऊ वाटायले.
पेढे बरं काय नाही, पेढे खाऊ बस.
तू खाशील भैया? त्याला आवडते पण खव्याचे
बरं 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 बरं. मग तुला माहित नाही का मी कसे आणतो?
मस्त पेढे आण.
ओरिजिनल पेढे आणतो मी, माहित आहे का?
लय मोठं पाकिट नका आणू, लय मोठं आणायचं का लहान आणायचं भैया?
एकदम फर्स्ट क्लास,
असं आणायचं 8 दिवस पुरले पाहिजे आम्हाला.
लय मोठा आणतोय.
<laughs> दिवाळीच्या टायमाला आम्हाला धकाना गेलो, एवढं पाकिट होतं ते.
1 किलो होते मग ते,
हा लय दिवस गेले ते.
माहिती का? आहे ना ती घारी,
हा बापा घारी तर मीच खाते एकटी, आपण दोघच खातो.
घारी मस्त मजा येते खायची, आहे का नाही?
हा
तुपाची राहते ना ती.
हो.
मग आता काऊन बसली तू? चहा नाही करणार आज?
दूध आहे का?
दूध नाही, तुम्ही चहाच पित नाही.
मग कसं काय म्हणू लागली तू चहा प्यायचा का?
तुम्ही जर म्हणले असते मग मी दूध आणायला जाणार होते खाली.
हा, मला वाटलं दूध आहे काय का? काय?
चहा म्हणले म्हणून ध्यान आलं, टोस आणणार होते ते, मी ते नाही आणले.
अरे सर्दी झाली मला, मला काय डोकं दुखायला लागलं सर्दीनं मला.
हाय ना टोस, हे पोरगा तर चहाच घेत नाही.
हा,
भैया चहाच घेत नाही.
कोण?
भैया.
तो कुठं चहा घेतो?
दोघच दोघच घेतो आपण.
चांगलं नाही का? मग चांगलं नाही का चहा नाही घेतला?
हम्म.
काय?
माय एवढं तर या जाव.
अरे माझ्याजवळ टाइम नसतो ना, कामात असतो मी, तू समज जाय ना जरसक मला.
मग चॅनल हे काम करताना दाखवायचं, हे दाखवायचं, तर मला सपोर्ट करणार कोणी नाही बापा. <laughs> तुम्ही कसे पहिल्यांदा 8 वाजता घरी राहायचे, मग तुम्ही दाखवायचं आलं का आलं इशावर एवढं राहायचे.
मग मी आता 8 वाजता घरी राहतो का?
नाही.
मग सांग बाबा.
पहिलं मी काय करायला लागले, तुम्ही मग हेडो काढून ठेवायचे. आणि आता त्या फोनातली सेटिंग आली ती मला जमत नाही.
हा,
हाय बाय, माझ्या फोनात आली तशी म्हणून तेव्हा, नाहीतर अंधारच निघतोय मग बंदा, म्हणून मग मी हेडो काढत नाही, नाही मी हेडो काढून ठेवाय पहिल्यानं.
काय मग भैयाला सांगायचं ना सेटिंग करून दे म्हणून तसं.
शिकवतोय मला ते. मग घाई घाई मला 12 वाजता हेडो काढायचा आणि त्याच दिवशी टाकून द्यायचा रोज पण.
काय काय तू
म्हणलं होतं बापा मस्त याटत बसून हेडो काढा ना.
ते बरं झालं भैया आज कामावरून वापस आला.
हा.
तुला म्हणलं ना रे कामाला जाऊ नको म्हणून, तुझी मम्मी नाही म्हणायला लागली, कशाला जायला लागला?
दमायचंय.
हा, तोंड वासून झोपतोय मग
थकतोय ना.
थकतो का? अरे
फ्रीज घ्यायचं म्हणतोय ते पैसे सासून.
हा,
हाय बाय. नाही.
काय नाही, मी फ्री जाणीन, कामाला नको जाऊ रे घरी.
हावर आहे भया घरी. आबानं खातो तू दुपारा बसायचंय जरा.
तू पाय बरं घरी आला तर तुझ्या मम्मीच्या तोंडावर लगे अशी खुशी आली एकदम. आ हा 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 हा, लगे खुश झाली, खुश झाली.
पहिली बार भया कामाला गेला आहे ना, पहिली बार.
हा हम्म. कसं आहे रे ते काम? हा, काय पॅकिंग करता तुम्ही?
काय माहित, <laughs> त्याला बोलू वाटत नाही.
मग काय माहित आता काम
चला काय तरी काय आले पाहते मी दारावर.
काय आलं इकायला.
काय आले का?
पाहू दे रे बाबा, आता हे काय करते काय माहित, काय घ्या म्हणते ते.
हा, काय नाही आलं. म्हणलं काय नाही आले का हे लोक जाणून.
बरं झालं नाही आलं, बरं झालं नाही आलं. हा,
आज तर इकडे इथं ऑटो लावला काय तुम्ही?
कुठं? हा, मग इकडे लावला ना.
बरं आहे.
हा,
हो.
आहे का नाही?
रुमाल कपडा पडलाय.
तिकडे पलीकडे गाड्या होत्या दोन तीन उभ्या, म्हणून अलीकडे लावला.
पाय ना, मी म्हणलं काहीतरी काय आले पाव दे म्हणते, बरं झालं नाही आलं, बरं झालं नाही आलं.
मग मग मला माहित राहतं ना, म्हणून मी म्हणतो बरं झालं नाही आलं. आहाहाहा. हा?
आज आराम नाही केला तुम्ही.
कोण?
तुम्ही.
आराम केला नाही तरी मला आता किती टाइम झाला पाहिजे ना घरी येऊन.
मला आता तुम्हाला हेडो काढून द्यायचा, झाडझूड करायची, तेवढे भांडे घासायचे आणि लगेच भांडे गिंडे घासायचे, चहा करून प्यायचा संध्याकाळचा. आणि मग चहा प्याला मग निघले दळायला. चहा प्यायल्याशिवाय काम होत नाहीत आपल्याकडून संध्याकाळचा.
मग आधी दूध आणलं असतं तर मी नसता केला आता.
मग खरंच का दाटून?
आता जाऊ दे, आता नाही, आता माझ्याजवळ टाइम नाही आता.
मी तुम्हाला म्हणलाय मग मी भैयाला धाड, पण आता भैया म्हणला आता मी मम्मी लागली मला बेजार करायला.
तर धंद्याचा टाइम झाला आता.
त्याची गाडी बी घडली ना.
धंद्याचा टाइम झाला.
बाय गाईज.
तर बाय गाईज, video जर आवडला तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि असेच आमचे video पाहत राहा, असाच आमच्यावर प्रेम करत राहा.
आणि लाईक करा जा, आम्हाला कमेंट करा जा, म्हणजे आम्हाला समजते आमचे व्हिडिओ कसे आहेत काय आहे, म्हणून आम्हाला एक एक लाईक करा जा आणि कमेंट करा जा.
तर बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओ मध्ये. तर बाय.